नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज घेऊन आले मी तुमच्यासाठी एक छानशी रीडिंग. तर नवदुर्गा आणि नवरात्र सुरू आहे. नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा पण दिलेल्याच आहेत. पुनश्च एकदा तुम्हाला सर्वांना नव नवरात्रीच्या आणि ह्या नवदुर्गांच्या आगमनांची खूप खूप शुभेच्छा. तर असाच नवदुर्गांचा एक मेसेज तुमच्यासाठी आहे आणि नवदुर्गा त्यांची सिंहगर्जना, नवदुर्गांची सिंहगर्जना तुमच्या शत्रूंची पळता भुई थोडी करत आहे. आणि हा मेसेज कनेक्ट झाला, हा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता आणि कनेक्ट झाला म्हणून घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर नक्कीच चॅनलला लाईक करा, तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि रीडिंग तुमच्याशी कशी वाटली, तुम्हाला रेझोनेट झाली तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you, thank you so much. तर बघूया आपण ही हे महागौरी आणि नवदुर्गा, ज्या नवदुर्गांचं रूप आहे, महाकालींची जी नवरूपं आहेत ती ती नवरूपं ती तुमचे सिंहगर्जना करत तुमच्या शत्रूंची काय पळता भुईथोडी करतात, काय तुमच्या शत्रूंच्या त्या हात धुवून मागं लागलेत. <laughs> अशी मला एनर्जी पिक होते की <laughs> खूप वेगळीच एनर्जी पिक होते. <laughs> Thank you. तुम्ही असे सोल आहात. नवदुर्गांची सिंहगर्जना तुमच्या शत्रूंची पळताभुई थोडी करते. तर नवदुर्गांचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येतोय की तुमचं थॉट चक्र ओपन होत आहे. एक हे म्हणजे सिंहगर्जना. सिंहगर्जना केव्हा होते? ज्या वेळेला आपल्या जर थॉटमध्ये ब्लॉकेजेस असतील, थॉटमध्ये ब्लॉकेजेस असतील तर आपल्या बोलण्यामध्ये किंवा आपल्या उच्चारांमध्ये, आपल्या सांगण्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये स्पष्टता नसते. ते जरी असले तरी सुद्धा आपण ते गोष्ट दाबून ठेवतो. ह्या हे ब्लॉकेजेस थॉटमध्ये असतात. तर नवदुर्गांची सिंहगर्जना हीच होते. त्या अशा म्हणजे तुमच्या विचारांनी, तुमच्या बोलण्याने, तुमच्या ह्याच्यातून. आणि नवदुर्गांचा जी त्यांची जी सिंहगर्जना आहे, त्यांची जी अशी महिषासुराचा वध करताना जसं त्या हे झालेल्या की नाही, चवताळलेल्या असं, कारण त्यांच्या सोल, त्यांच्या ज्या अशा सोल आहेत, जे सोल महाअवतार बाबाजी अशा ज्या सोल आहेत त्यांना जे त्रास देतात त्रास देतात किंवा अशा ज्या निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या आजूबाजूला असतात, जे कार्य करत असताना किंवा चांगल्या कार्याच्या मध्ये येतात, चांगलं कार्य करत असताना अडथळे निर्माण करतात, त्या अशा निगेटिव्ह सोल्स असतात. किंवा तसंच तुमच्या आयुष्यात आजूबाजूला तुमच्या इतक्या निगेटिव्ह आणि अशा एनर्जीच्या सोल होत्या की ज्यांनी तुम्हाला खूप त्रस्त करून सोडले, तुम्हाला खूप त्रस्त करून सोडले असं मला एनर्जी इथं पीक होते. म्हणजे तुम्ही कोणतंही कार्य हाती घेतलं किंवा तुम्ही काय करायचं म्हणलं किंवा काय झालं तरी सुद्धा तुमच्या त्यांच्या निगेटिव्ह एनर्जीज किंवा त्यांच्या त्यांच्या त्या दृष्टीनं, त्यांच्या त्या नजरेनं तुमच्या आयुष्यावर इतका असा प्रभाव पडला की तुम्ही सगळ्याच गोष्टींचा विचार करण्याचे तुमचे सुद्धा हे दृष्टिकोन बदलत होता. तर अशा असे जे शत्रू आहेत तुमच्या पॉझिटिव्ह विचारांवर किंवा सकारात्मकतेवर आघात करणारे जे शत्रू तुमचे आहेत किंवा तुम्हाला सॉरी जर किंवा तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपासून हटवण्याचा प्रयत्न करतायत, तुम्हाला तुमच्या आयुष्यात ब्लॉकेजेस निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, तुम्हाला त्रस्त करण्याचा प्रयत्न करताय, जेणेकरून तुम्ही तुमचा जो उद्देश किंवा कार्य करताय किंवा तुम्ही काय कर करताय, शिकताय, जे काय आहे तुमचं, त्यातनं तुम्हाला बाजूला करण्यासाठी त्यांनी तो विडा उचललेला असेल तर ही सिंहगर्जना, ही नवदुर्गांची सिंहगर्जना आहे. आणि त्या त्यांच्या अशा सोर्सपर्यंत ज्या खऱ्या खूप पॉझिटिव्ह आहेत, ज्या सेवा करतायत, ज्या खूप चांगलं असं एक मार्ग त्यांनी निवडलेला आहे, जर भक्तीचा असेल किंवा सेवेचा असेल, तर त्या अशा मार्गात असणाऱ्या सोर्सना ते त्यांचे शत्रू जे त्रास देत आहेत किंवा अशी आता असं एक वादळ आहे, असं एक सावट आहे ह्या ह्याच्यावर जिथं स्त्री सुरक्षित नाही आहे, स्त्री सुरक्षित नाही. खूप स्ट्रॉंग असा मेसेज आला मला, जिथं स्त्री सुरक्षित नाही आहे, जिथं तिला तिनं नवदुर्गांसारखी सिंहगर्जना करणं हे खूप आवश्यक आहे, असा सुद्धा मेसेज नवदुर्गांचा आहे. त्या तर तुमच्या शत्रूंना म्हणजे नवदुर्गांसारखीच सिंहगर्जना तुम्ही करताय असा मेसेज मला इथं पीक होते. कारण नवदुर्गांनी तुम्हाला ती प शक्ती, तुम्हाला ती शक्ती आणि तुम्हाला ते ब्लेसिंग्स दिलेले आहेत. आणि अशा ज्या दृष्ट शक्ती आहेत, ज्या असं महिषासुरासारख्या अशा अशा ज्या दृष्ट शक्ती आहेत ज्या या पृथ्वी तलावर किंवा या जनमानसात समाजामध्ये आहेत, अशा अनिष्ट चाली रीती रूढी ज्या परंपरा अशा चालत आलेल्या आहेत, ज्या चुकीच्या आहेत, ज्या योग्य आहेत, चांगल्या आहेत, मार्गदर्शक आहेत, संस्कार आहेत आणि जे हे आहे त्या त्याच्यावर आपल्याला अभिमान आहे. पण जे चुकीचं आहे, ज्या अंधश्रद्धा आहेत किंवा स्त्रीचा अपमान आहे, स्त्रीबद्दलची एक वाईट मत किंवा एक हे असं ज्यांच्या हे आहे दृष्टिकोन बघण्याचा स्त्रीकडं जो क्रूर आहे, तिथं नवदुर्गांसारखी सिंहगर्जना होते आणि त्या शत्रूंची पळता भुई थोडी करतायत नवदुर्गा असं सांगतायत आणि त्यांच्यासारखी स्ट्रेंथ तुम्हाला त्या देतायत. असं असं नवदुर्गांचा असा मेसेज आहे की त्यांच्यासारखी जी सिंहगर्जना आहे, त्यांच्यासारखी जी स्ट्रेंथ आहे, त्यांच्यासारखा जो उत्साह आहे आणि एक शक्ती जी आहे ती शक्ती त्या तुम्हाला देत आहेत आणि तुमच्या पळता भुई थोडी करतायत तुमच्या शत्रूंची. आता तुमचा आवाज आणि तुमचा औरा, तुमचं चालणं, तुमचं बोलणं हा ढंगच वेगळा असेल, कारण त्यांच्यासारखी शक्ती तुमच्यामध्ये असेल असा नवदुर्गांचा आशीर्वाद तुमच्यावर येतोय आणि त्या पळता भुई करतात. तुमचा औराच आणि तुमची तुमची जी असं तेज आहे, तुमचं तेज आणि तुमच्या असं मला असं असे ते लाल लाल असे डोळे किंवा असं हे ते मला असं हे दिसतंय रूप महादुर्गांचं, महाकालींचं असं रूप दिसतंय की त्यातून अशा ज्वाळा बाहेर पडतायत आणि ही सगळं हे सगळं जे काही चाललेलं आहे किंवा चुकीच्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत त्याला आळा बसवणं, जे चुकीचं चाललंय तिथं आळा बसवण्याचं कुणीही असो.
कुणीही असो, तिथं जे चुकीचं चाललंय त्याला आळा बसवणं आणि त्या जे शत्रू आहेत खरंच ह्या मानव धर्मावर किंवा ह्या धर्मावर समाजाला लागलेली अशी कलंकृत अशी जी काही हे आहे त्या ती अशी जे शत्रू आहेत किंवा अशा ज्या निगेटिव्ह एनर्जीज आहेत त्यांची पळताभुई थोडी आता नवदुर्गा करणार आहेत आणि त्यांच्या या शक्तीनं, त्यांच्या ह्या सिंहगर्जनेनं आता त्यांची पळताभुई थोडी होणार आहे. आणि असं तेज असं तेज ज्या सोल खरंच अशा पॉझिटिव्ह सोल आहेत त्यांच्या सोलमधून असा तो औरा त्यांचा झळकणार आहे की त्या पळताभुई थोडी होणार आहे त्या शत्रूंची, असं सांगतायत आणि तुमचे पूर्वज. Thank you so much, thank you so much. नवदुर्गांची सिंहगर्जना तर आहेच, त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेतच, पण यंगस्टर तुमचे जे स्पिरिट गाईड्स आहेत, तुमचे जे पूर्वज आहेत ते तुम्हाला खूप ब्लेस्ड करतायत. जो आपला पितृपंधरवडा होता त्यामध्ये सुद्धा तुमच्या पूर्वजांचा तुम्हाला खूप छान मेसेजेस होते, तुम त्यांचे आशीर्वाद होते आणि त्यांनी तुम्हाला प्रोटेक्शन दिले. जर तुमच्या आजूबाजूला जे पक्षी आहेत किंवा ज्या पक्ष्यांकडे तुमचं मन अट्रॅक्ट होते किंवा तुम्हाला ओढलं जाते ते पक्षी ते तुम्हाला प्रोटेक्ट करतायत, तुम्हाला सावध करतायत. तुमच्या आजूबाजूनं जरी असे पक्षी बाजूनं गेले तरी सुद्धा तुमच्या मनात एक वेगळा विचार किंवा अचानकपणे तुम्ही कुठला विचार असा करत नाहीये तरी पण एक अचानक पॉझिटिव्ह आणि छान असा विचार तुमच्या मनामध्ये आला तर तो तुमच्या यंगस्टर जे तुमच्यापर्यंत मेसेज पोहोचवत आहेत की तुमच्या शत्रूंची आता ती चाल लागली आहे, म्हणजे उतरती हेच लागली आहे, तुम्ही आता तुम्ही सेफ आहात, तुम्ही सिक्युअर आहात आणि तुमच्या वाटचालीसाठी तुमच्या कार्यासाठी तुम्ही सक्षम आहात. त्यामुळे आता जे शत्रू असे होते की तुम्हाला ते डिस्टर्ब करत होते किंवा तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, तुमच्या कार्यामध्ये अडथळे आणत होते, तुम्हाला शिक्षणामध्ये म्हणजे ज्या काही ह्याच्यामध्ये असेल, तुमच्या मुलांमध्ये ब्लॉकेजेस होते, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत होते, तर त्या निगेटिव्ह एनर्जीजच्या प्रभावामुळेच असे सगळे अडथळे होते, जेणेकरून त्यांना तुम्हाला थांबवायचं होतं, तुमची एनर्जी कुठेतरी ब्लॉक करायची होती, तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखायचं होतं. ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून तुम्ही तुमचं जे हातात तुमचं जे लाईफ पर्पज म्हणजे जे काय काम दिलेलं आहे, तुमचं कोणतंही काम असू दे, करिअरमध्ये ऑफिशियल असू दे किंवा कोणतंही कार्य असू दे, त्याच्यामध्ये तुम्ही जर ते करत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला अडथळे येत आहेत तर ते तुमचे तुम्हाला आशीर्वाद आणि तुमच्या आजूबाजूची सगळी अशी जी एनर्जी आहे जी तुमच्या शत्रूच्या रूपाने तुमच्यावर अटॅक करत होती आणि ती अदृश्य शक्ती होत्या, त्या सगळ्यांचा नाश करतायत, त्या सगळ्यांचा नाश आणि त्यांचा सगळ्यांचा पळताभुई थोडी करतायत. ती नवदुर्गांची सिंहगर्जना तर आहेच, पण तुमच्या यंगस्टरचा, तुमच्या पूर्वजांचा खूप आशीर्वाद आहे तुम्हाला आणि ते तुम्हाला सांगतायत की त्यांच्याशी कनेक्ट व्हा. तुमचं फॅमिली बॅ हे जे आहे, जो फॅमिलीचा पॅटर्न जो आहे, ती जी हिलिंग पॉवर आहे जी तुमच्या थ्रू ते हील होते, तुमच्या जे तुमचा जो फॅमिलीचा जो पॅटर्न आहे तो तुमच्याकडून हिलिंग प्रोसेस जी आहे किंवा एक बदलणं, एक नवीन स्थापना ॲज अ घटस्थापना जी आपण केली, घटस्थापना जी आपण केली या नवरात्रामध्ये खूप छान मेसेज आहे. आणि या नवरात्रामध्ये जी घटस्थापना केली तशीच तुमच्या फॅमिलीला एक नाव, एक नवीन पॅटर्न आणि एका नवीन ह्याची ओळख आणि एक नवीन स्थापना तुम्ही करताय असा तुमच्या पूर्वजांचा मेसेज आहे तुमच्यासाठी. आणि ही स्थापना, ही जी स्थापना करत असताना तुम्हाला ह्या अदृश्य शक्ती तुम्हाला त्रास देत होत्या, जेणेकरून तुम्ही कुठंतरी थांबावं, तर त्या सगळ्या अदृश्य शक्तींचा नाश करतायत, त्यांना पळताभुई थोडी करतायत महागौरी आणि महादुर्गा आणि तुमचे पूर्वज. आणि तुमच्या तुम्हाला पूर्ण दिव्यशक्तींचं प्रोटेक्शन आहे. तर नवदुर्गा हेच सांगतायत, नवदुर्गा आणि तुमचे यंगस्टर हेच सांगतायत की तुम्ही सेफ आहात, तुम्ही सिक्युअर आहात, तुम्हाला कोणत्याही याच्या म्हणजे मनामध्ये कोणतंही शंका किंवा असा विचार ठेवण्याची गरज नाही आहे. तर तुम्ही खूप सिक्युअर आहात, पॉवरफुल आहात, तुम्ही सेफ आहात आणि तुम्हाला खूप प्रोटेक्शन आहे असं तुम्हाला सांगितलं जाते. आणि हा हे शत्रू असे आहे जे तुमची शक्ती कमकुवत करत होते, जे तुमची शक्ती कमकुवत करत होते, तुम्ही पुढं जाऊ नये, तुम्ही थांबावं, तुम्ही विचार करत राहावं, तुम्ही स्ट्रेसमध्ये असावं. त्या शत्रूंना आनंद होत होता की तुमची एनर्जी लो करावं, तुम्हाला येऊन काहीतरी कुठल्या तर गोष्टी अशा बोलून जाणं की तुमची एनर्जी लो होऊ दे किंवा तुम्ही पुढं जाऊ नये, तुमच्यातली कमी तुम्हाला सांगणं, अशा काही गोष्टी तुम्हाला होत असतील तो तर ते ते तुम्हाला सांगतायत की नवदुर्गा आणि त्यांच्या सिंहगर्जनेने अशी त्यांची शत्रूंची त्या पळताभुई थोडी होणार आहे ना की त्यांना आता हे ब्रह्मांड पूर्णाने पळायला इतकी अशी ग गर्जना त्या करतायत. कारण त्यांचा त्या एकदा त्यांचं हे झालं ना त्यांना कोणीही आवरू शकत नाही. फक्त महादेवांमध्ये इतकी शक्ती आहे की ते त्यांना थांबवू शकतात. आणि अशी सिंहगर्जना त्या करतायत आणि तुमच्या शत्रूंची पळताभुई थोडी करतात. तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं रिडिंग कोणाशी रिझोनेट होते. आणि मला चॅनल लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. Thank you so much. आणि clock of wisdom, you already know the answer you seek. हा हे उत्तर आहे तुम्हाला. असं कोणतरी प्रश्न विचारत असेल की माझ्या आयुष्यातली ही संकट, ही एनर्जी किंवा जो स्टकनेस आहे थांबते, पुढं जाऊ शकत नाही आहे, किती प्रयत्न केले तर पुढं जात नाही आहे, तर ही सगळी एनर्जी आणि हे सगळं तुमचे जे शब्द आहेत किंवा वाक्य आहेत ती महागौरींपर्यंत, नवदुर्गांपर्यंत पोहोचलेले आहेत, तुमच्या पूर्वजांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि ते तुम्हाला ब्लेस्ड करते. ते तुम्हाला ह्याच्यासाठीच हा मेसेज माझ्याशी कनेक्ट झाला असेल की तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्हाला तुम्ही फुल प्रोटेक्शनमध्ये आहात. आजूबाजूच्या शक्ती आता निकामी झालेत, त्यांच्यात इतकी ऊर्जा नाही, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचण्या इतकी ऊर्जा त्यांच्यामध्ये नाही आहे, त्यांच्यात ताकदच तेवढी नाही आहे, इतके त्यांना निकामी केलेलं आहे. तर तुम्ही प्रोटेक्टेड आहात, तुम्ही सिक्युअर आहात, तुमची वेळ आलेली आहे, तुमची अवेकनिंग पूर्ण झालेली आहे आणि तुमचं थॉट चक्र ओपन झालेलं आहे. जे विचार, जे बोलणं, जे काय सांगायचं आहे तुम्हाला ते तुम्ही सत्याचा जो खरंच आवाज जो आहे, जो परखड असा आहे. कधी कधी काय होतं, सत्य लवकर पचत नाही, लवकर हे होत नाही, तर असं काही तुमची एनर्जी असेल, तुम्ही बोललेलं लोकांना आवडत नसेल किंवा हां ही किती पटकन बोलते किंवा हा किती पटकन बोलतो असं तुमच्या बाबतीत होत असेल, तर ही सुद्धा एनर्जी मला इथं येते. तर तुमचे यंगस्टर्स आणि नवदुर्गा तुम्हाला सांगतायत आणि त्यांचं ते तुम्हाला हे करतायत की तुमचा जो आवाज आहे एक पाच मिनटं असतील, दोन मिनटं असेल, तो ऐकणाऱ्याला तो चुकीचा वाटेल, तुमची वाक्य चुकीची वाटतील किंवा ते पण ज्या वेळेला ते शांतपणे विचार करतील तर तो तुमचा जो मुद्दा आहे किंवा तुम्हाला जी समजावण्याची तुमचं एक कला आहे, तर तुम्हाला सांगण्याचा जो मुद्दा आहे तो त्यांना पटेल, तो त्यांना पटेल आणि तो ते तुम्हाला मग तुमचं मार्गदर्शन घेतील असं तुमचे यंगस्टर्स तुम्हाला सांगतायत आणि नवदुर्गाही तुम्हाला सांगतायत की अशा कुठल्याही गोष्टीपासून कुणाला काय वाटतंय म्हणून तुमचा जो जो सत्याचा जो तुमचा आवाज आहे, तुमचं तुम्ही जे सत्य बोलता किंवा तुमच्या तुमचा थॉट चक्र हील झालेला आहे, ओपन झालेला आहे, तर तुम ते बोलताना तुम्ही कुठंही हिचकं जायचं असं असं नाही आहे. म्हणजे मनात कोणताही असा हे विचार ठेवायचा नाही आहे की मी हे बोलू का किंवा नको बोलू, काय करू. तर तुम्ही बिनधास्त तुमच्या कार्यामध्ये पुढं जाण्यासाठी तुम्हाला सांगतायत, कारण नवदुर्गा तुमच्या शत्रूंची पळता उभी थोडी करतायत. आणि thank you so much Bappa, <laughs> thank you, infinity abundance, <laughs> thank you Bappa. खूप छान ऑब्स्टिकल्स सगळे दूर करतायत, तुमच्या आयुष्यात सगळे रिमूव्ह करतायत बाप्पा आणि बाप्पांचा आशीर्वाद आहे खरंच मला असे. Thank you बाप्पा, खूप छान. आणि बाप्पा तुम्हाला खरंच सांगतायत नवदुर्गांचा तरी सिंहगर्जनेने तुमच्या शत्रूंची पळताभुई थोडी होतेच, पण तुमच्या आयुष्यात खरंच ज्यांनी ज्यांनी विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, जर तुमच्या तुमच्या काही असे कार्मिक कार्मिक हे चालू होतं त्यामुळं तुम्हाला ते सहन करायला लागलं, जरी संकट तुमच्या आयुष्यात आली किंवा तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्रास झाला, तुम्ही हारला नाही, कारण तुमचा विश्वास दत्तगुरूंवर होता, शिवशक्तींवर होता, बाप्पांवर होता, श्रीकृष्णांवर तुमचा विश्वास होता की ते तुम्हाला शक्ती देत आहेत, त्यांच्यावर तुमचा विश्वास होता. ह्या संकटातून सुद्धा, ह्या ह्याच्यातून सुद्धा तुम्हाला मार्ग मिळेल. ही शत्रू कितीही मला त्रास दिले किंवा काही झालं तरी सुद्धा मी खऱ्या मार्गावर आहे, मी सत्याच्या मार्गावर आहे आणि मी यातून पुढं जाणार आहे. मला जे पॉझिटिव्ह एनर्जीचा, दिव्य शक्तींचा आशीर्वाद आहे तो तुम्हाला जाणवत होता, तो तुम्हाला फील होत होता आणि त्यातूनच तुम्ही मग हे मार्ग पुढचे तुमच्यासाठी खुले झाले. त्यामुळे तुम्ही ठाम राहिला, तुम्ही ठाम राहिला आणि त्याच्यामुळंच ही जी सिंहगर्जना होते त्यासाठीच होते. कारण कुठल्याही सोलला जोपर्यंत तिची टेस्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत तिच्यासाठी dattguru असू दे किंवा बाप्पा असू दे किंवा mahakali असू दे, ही ऊर्जाच अशी इतकी पॉवरफुल आहे, ती ऊर्जा त्यांच्या आयुष्यात प्रवेश करत नाही. तर तुम्ही खूप पॉवरफुल आहात. तुम्ही पाय रोवून, घट्ट पाय रोवून तुमच्या ठिकाणी, तुमच्या स्थानी तुम्ही राहिला, तुम्ही विश्वास ठेवला परमेश्वरावर की ही संकट तुम्हाला हरवू शकत नाहीत, कारण तुमच्याबरोबर अशी पॉझिटिव्ह शक्ती आहे, दिव्य शक्ती आहे, बाप्पा आहेत आणि dattguru आहेत, श्रीकृष्ण आहे, shivshakti चा आशीर्वाद आहे, नवदुर्गांचा आशीर्वाद आहे. मी परवा एका रिडिंगमध्ये असंच खरं सांगितलं होतं की त्रिदेवींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, नक्कीच हंड्रेड पर्सेंट तुमच्यावर त्रिदेवींचा आशीर्वाद आहे आणि म्हणूनच ही गर्जना तुमच्या आयुष्यात होते आणि ही वेळ तुमच्या आयुष्यात येते आणि बाप्पा तुमच्या आयुष्यात हे सगळं घेऊन येत आहेत. खूप छान असे मेसेजेस आहेत आणि खूप छान तुमच्यासाठी एक खरंच खूप पॉवरफुल असा मेसेज आहे हा. आणि बाप्पा तुम्हाला सांगतायत ही विघ्न ही विघ्न आम्ही अशी चुटकीसरशी घालवू शकतो तुमच्या आयुष्यातून, ती गेलेली आहेत, कारण ती चुटकी जी वाजवायची आहे ती त्यांनी वाजवलेली आहे आणि त्यांच्या ह्याच्या पुढं ते कोणीही थांबू शकत नाहीत आणि त्यांची आता पळताभुई थोडी होणार आहे. नवदुर्गांचा नवदुर्गांची सिंहगर्जना आहे आणि विघ्नहर्त्याचे आशीर्वाद आहेत, त्यामुळं तुमच्या आयुष्यातली सगळी विघ्न, सगळे ब्लॉकेजेस आणि सगळ्या निगेटिव्ह एनर्जीची शक्ती, त्यांचे विचार, त्यांची घृणा तुमच्याविषयी, तुमच्याबद्दल एक राग त्यांच्या मनात होता की तुम्ही काय पुढं जाताय किंवा तुम्ही काहीतरी चांगलं करताय, तर ते त्यांना कसं म्हणजे काहीतरी वेगळी हे वाटत होतं. ते तुमच्या पुढं किती चांगलं बनण्याचं नाटक तुमच्यासमोर करत असतील, पण त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी जी घृणा आहे ते दत्तगुरूंना माहिती आहे आणि नवदुर्गांनाही माहीत आहे, बाप्पांना आणि आपल्या यंगस्टर्सनाही माहीत आहे. तर त्यामुळं त्यांच्या मनात काय चाललंय ते विचार ह्यांच्यापर्यंत पोहोचलेत, नवदुर्गांपर्यंत पोहोचलेत आणि म्हणूनच त्यांचा पर्दाफाश आणि त्यांना पळताभुई थोडी करतायत त्यांची नवदुर्गा आणि हेच आशीर्वाद तुमच्यासाठी त्या घेऊन येत आहेत. कारण खूप ब्लेस्ड सोल आहात तुम्ही, खूप ब्लेस्ड आहात, खूप ताकदवर आहात आणि तुमचा जो विश्वास आहे जो खरंच परमेश्वरावरचा आहे आणि महादुर्गांवरचा आशीर्वाद विश्वास आहे, बाप्पांवरचा आशीर्वाद आहे, त्यांचा विश्वास विश्वास आहे म्हणूनच. आणि ही ही इनबॅलन्सची ऊर्जा जी तो त्यांच्या ह्याच्यामुळं होतं, त्यांच्या जे निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव तुमच्यावर होता त्याच्यामुळे तुम्ही इनबॅलन्स होत होता. अशा एका अंधाऱ्या ह्याच्यामध्ये झाय झाकल्यासारखं राहिल्यासारखं तुम्हाला वाटत होतं, मार्ग सापडत नव्हता. इतकी पॉवरफुल ऊर्जा तुमच्यात असूनही तुम्हाला कुठंतरी थांबल्यासारखं, खचल्यासारखं वाटत होतं. पण परमेश्वराचे आशीर्वाद आणि त्यांच्यावरचा विश्वास आणि तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद, त्यामुळं तुम्ही भक्कमपणे उभे राहिला आणि म्हणूनच त्यांनी बॅलन्स केलं. ही बॅलन्सची ऊर्जा आहे, ही बॅलन्स आहे, ही तुमचे पूर्वज आणि ही विघ्नहर्ता shriganesh यांनी तुम्हाला बॅलन्स केलं. हे हा बॅलन्स आहे तुमच्याकडं, कारण हा विश्वास आहे, हा विश्वास आणि यांनीच तुम्हाला बॅलन्स केले, म्हणूनच ह्या शत्रूंची पळताभुई थोडी होते. ह्या बॅलन्सच्या पुढं कोण उभा राहील काय? हां, त्यांना काय राहायचं आहे की नाही, <laughs> आहे की नाही? तर अशी शक्ती तुमची बघा, हे कम्प्लिशन पूर्ण केले तुम्ही. आता तुम्ही सगळं हे पूर्ण केलेलं आहे. तुमचं जे कार्मिक पॅटर्न होता, कार्मिक सायकल होती, आयुष्यात जे ब्लॉकेजेस होते ते सगळे निघून गेलेले आहेत. आणि नवदुर्गाने सगळा जो ब्लॅक पॅटर्न होता तुमच्या आयुष्यावर, एक सावट पडलं होतं, ते सावट सगळं दूर करतायत आणि तुम्हाला क्लीन, स्वच्छ, निर्मळ असं तुम्हाला त्या करतायत आणि तुम्हाला पुढं घेऊन जातायत. कारण तुम्ही अशी सोल आहात जी खूप पॉझिटिव्ह आहात आणि परमेश्वराची खूप आवडती सोल आहात, नवदुर्गांची आवडती सोल आहात. आणि गिल्ट, मनात कोणताही गिल्ट किंवा अपराधीपणा ठेवू नका असं नवदुर्गा तुम्हाला सांगतायत. तुमच्यात तर नाहीच आहे, पण त्या शत्रूंच्या मनामध्ये इतका अपराधीपणा असणार आहे की आपण इतक्या पॉझिटिव्ह, इतक्या खऱ्या आणि अशा छान अशी सोल आहे जी खरंच परमेश्वरानं ब्लेस्ड केलेली आहे, आशीर्वाद आहे तिला, म्हणजे तुमच्यासारखी इतकी पॉझिटिव्ह सोल, आणि तिला आपण त्यांना आपण असं त त्यांच्याबद्दल आपण चुकीचं मत केलं किंवा विचार केला तर त्याच्याबद्दल त्यांचे गिल्ट हेच त्यांचं त्यांची हार आहे, त्यांच्या गिल्टमध्येच त्यांची हार आहे आणि त्यांचं त्यामध्येच त्यांचं सगळं हे आहे. तर ते सगळं नवदुर्गा त्यांना दाखवून देणार आहेत की त्या ते त्या सोल किती चुकीच्या आहेत, त्यांनी कुणाला हर्ट केले, त्यांना ते कळेल आता की त्यांनी कुणाला हर्ट केलं आणि व्यर्थता त्यांनी व व्यर्थ त्या लोकांनी, तुमच्या शत्रूंनी तुमच्यावर वेळ, त्यांचा वेळ, त्यांची एनर्जी खूप खर्च केली की तुम्हाला हरवण्यासाठी, तुम्हाला थांबवण्यासाठी, तुमची एनर्जी लो करण्यासाठी, तुम्हाला त्रास देण्यासाठी, तुमच्या लाईफ पर्पजपासून बाजूला करण्यासाठी, तुमचं शिक्षण असेल, करिअर असेल, तुमची नोकरी असेल, तुमच्या प्रमोशन असेल किंवा तुमच्या पदापासून तुम्हाला बाजूला करण्यापासून तुम्ही वैतागून सगळं सोडून जावं असं इतक्यापर्यंत तुम्हाला त्रास त्यांनी दिलेला आहे. पण तुम्ही विश्वास, तुमचा विश्वास परमेश्वरावर होता, महागौरींवर होता, नवदुर्गांवर होता, तुमच्या पूर्वजांवर होता, म्हणून तुम्ही या सगळ्या असल्या डार्क पॅटर्नमधून तुम्ही बाहेर आलेले आहे आणि हे सगळं निघून जाते ना. आता तुम्ही बॅलन्स होताय, तुम्ही बॅलन्स होताय. तुम्हाला तुमच्या आयुष्याचा एक खूप छान असा पॉझिटिव्ह मार्ग तुम्हाला नवदुर्गा देत आहेत आणि अशी सिंहाची गर्जना होते की तुम्हाला आता कोणी थांबवू शकत नाही, कारण हे तुम्ही केलंय, हे तुम्ही केलंय. का बॅलन्स तुम्ही होताय, का बॅलन्स होताय? कारण इतकी अशी छान सोल आहात तुम्ही, इतकी सेवा केली तुम्ही, तुम्ही निरपेक्ष सेवा केली. जी जी सोल जे जे तुमच्या आयुष्यात जे जे समोर आले तिथं तुम्ही निरपेक्षपणे सेवा केलेली आहे आणि त्यामुळंच तुमच्या आयुष्यात कुणीही तुम्हाला असं हरवू नाही शकणार आहे, कोणच तुम्हाला हरवू नाही शकणार आहे, कारण इतकी पॉझिटिव्ह आणि इतकी पॉवरफुल परफेक्ट अशी सोल तुम्ही आहात. आणि सेवा करणं हा सेवेचा गुण, सेवेचा धर्म, सेवेचं असं एक वसा तुम्ही घेतलाय आणि त्यासाठी बाप्पांनी तुम्हाला ब्लेस्ड केले. तुमच्या पूर्वजांचे तुमच्यावर आशीर्वाद आहेत. तुमच्या घरी जे कोणी असेल जर तुम्ही सेवा करताय, तुम्ही हॉस्पिटलमध्ये असाल किंवा तुमच्या घरी असं कुणी आजारी असेल किंवा कुठंही तुमच्या आयुष्यात ज्या ज्या टप्प्यावर ज्या ज्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात आलेल्या आहेत त्या त्या कर्तव्यांपासून तुम्ही पळालेले नाही आहात, कर्तव्यांपासून तुम्ही पुढं गेलेले नाही आहात, कर्तव्य तुम्ही सोडलेलं नाही आहे. इथं हे माझं कर्तव्य आहे आणि हे मला केलं पाहिजे म्हणून तुम्ही समोर, तुमची कॅपॅसिटी नसताना किंवा तुमची शक्ती साथ देत नसताना तरीसुद्धा तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवून तुम्ही मार्ग दाखवा, तुम्ही सगळं घ्या, त्यांना समर्पित होऊन तुम्ही पुढे गेलाय की तुम्ही मार्ग दाखवा, तुम्ही मार्गदर्शन करा, तुम्ही शक्ती द्या, मी मार्गावर माझं हे कर्तव्य मी पूर्ण करेन आणि त्यांच्या विश्वासावर तुम्ही पुढे गेलाय. आणि ह्या सेवेचं आणि ह्या कर्तृत्वाचं, या तुमचे जे कर्तव्य पालन जे तुम्ही करताय आणि कर्तव्यांचा जो तुम्ही वसा जो असा उचललेला आहे त्याच्यावर त्याच्यावर तुमचं म्हणून ब्लेस्ड करतायत तुमचे पूर्वज आणि बाप्पा, आणि म्हणूनच ही नवदुर्गा सिंहगर्जना करतायत. कारण अशी जी सोल आहे, अशी जी खरी पॉझिटिव्ह प्रामाणिक आणि इतकी पॉवरफुल फुल जी सोल आहे तिला दुखवणं इतकं सोपी गोष्ट नाही असं सांगतायत बाप्पा आणि नवदुर्गा. आणि नवदुर्गा तुम्हाला प्रोटेक्शन करतायत, प्रोटेक्ट करतायत. आणि अशी एक नवदुर्गा मला असं फिलिंग येते किंवा असं एक हे होतंय की mahakali असं त्यांचं रौद्र रूप घेऊन त्यांच्या हातात ते असं हे आहे आणि त्या तुमच्या भोवती पूर्ण असं हे करतात की प्रदक्षिणा, आणि तु म्हणजे तुम्हाला असं ते प्रोटेक्ट करतायत की त्यांना ओलांडून किंवा त्यांनी जी एक रेखा आखलेली आहे तुमच्या भोवती की तुम्हाला प्रोटेक्ट करण्यासाठी, तर ती त्याच्या आत कुणीही पोचू शकणार नाही आहे त्यांना ओलांडून, असं एक प्रोटेक्शन तुमच्या भोवती आहे. आणि हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मला इतकं सक्षम केलं, हे ज्ञान मला दिलं, त्यासाठी खूप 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 thank you. नवदुर्गांचेही, बाप्पांचे, पूर्वजांचे खूप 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 thank you. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much. आणि खरंच तुमच्या आयुष्याच्या शत्रूंची आता पळताभुई थोडी होणार आहे, त्यांचं आता काही खरं नाही आहे असं मला वाटते. आणि thank you so much. The emperor, the emperor अशी सुद्धा एक म्हणजे हे म्हणजे नवदुर्गांची सिंहगर्जना तुमच्या शत्रूंची पळताभुई थोडी करते. तर ही एनर्जी म्हणजे ॲज अ एम्परर, एम्पररची एनर्जी कशी असते, बरेच वेळा तुम्हाला अशा काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला करण्याची खूप इच्छा असते, खूप आतुरता असं हे एक असतं, पण अशी एखादी एनर्जी असते तुमच्या पूर्वजांची एनर्जी मला इथं हे दिसते, कारण तुमच्या पूर्वजांमध्ये अशी एनर्जी आहे जी न्यायाची आहे. म्हणजे असं काहीतरी तुमचा पॅटर्न आहे, कार्मिक जो पॅटर्न आहे तुमचा, जो फॅमिली पॅटर्न जो आहे तो असा आहे की तुम्ही म्हणजे एक न्याय करणं किंवा काय असं, तर अशा एका पॅटर्नमध्ये तुम्हाला आता तुमचे पूर्वज आणि बाप्पा आणि नवदुर्गा तुम्हाला त्या पॅटर्नमध्ये बघण्याचं त्यांचं ते स्वप्न आहे किंवा त्याच्यासाठी ते काय त्यांचं काम अर्धवट राहिलेलं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला त्यांनी ते परफेक्ट केलेलं आहे आणि एक न्याय आणि एक ते हातात तुमच्या एक हे दिलेलं आहे, पॅट असा एक हे की तुम्ही ते करायचं आहे. तुमचा जो फॅमिली पॅटर्न आहे तो तुम्हाला पुढं चालवायचा आहे, जो कधीतरी मागे राहिला होता, कधीतरी मागे राहिला होता आणि तो पॅटर्न तुम्हाला पुढं घेऊन जायचा आहे. आणि जे जे तुमच्या पूर्वजांनी ते जे केलेलं आहे, जी न्यायाची भूमिका घेतलेली आहे किंवा एक चांगलं कार्य त्यांनी हाती घेतलेलं होतं, तर ते कार्य जे आहे ते तुम्हाला फॅमिली पॅटर्न जर तुमचा पूर्वजांचा असेल, तुमचे आजा आजी आजोबा किंवा तुमचे पूर्वज तुमच्या घरी असं कोणतरी असेल, त्यांचा जो तो तो पॅटर्न असेल तर तो तुम्हाला पुढं चालवायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा. आणि तो पॅटर्न पुढं जाऊ नये, तुमचं कुठंतरी म्हणजे असे तुमच्या जवळचीच लोकं असणार आहेत ज्यांनी तुम्हाला त्यामध्ये खरं तुमचा पॅटर्न ख संपवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तुमचं कुळ, तुमचं घराणं ते थांबावं, पुढं जाऊ नये, तुम्ही पुढं जाऊ नये, तुमच्या कुळाचा तुमच्या घराण्याचा उद्धार होऊ नये, अशा पण अशा काहीतरी एनर्जी आहेत त्यांनी तो थांबवण्याचा प्रयत्न केला. तर तसं नाही आहे ते, कारण नवदुर्गांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे, विघ्नहर्ता आहे, तुमचे पूर्वज तर आहेतच तुमच्याबरोबर, तुमचे त्यांचे ब्लेसिंग्स आहेत. तर त्यांच्या त्या अशा ह्या सिंहगर्जनेनं त्यांना जे ज्यांना असं वाटत होतं की तुम्ही तुम्ही हे व्हावं, तुम्ही इनबॅलन्स व्हावं, तुम्ही संकटात अडकावं, तुम्ही थांबावं आणि तुमच्या आयुष्यातले जे कार्य आहे ते सगळी थांबून तुम्ही माघार घ्यावी असं त्यांना वाटत होतं, तर नाही, नक्कीच ते होत नाही आहे. आणि नवदुर्गा आणि विघ्नहर्ता बाप्पा पूर्वज तुमचे अशी सोल जी तुमची आहे, जी छान आहे, जी तुमच्या कुळाचं नाव उद्धार नाव लौकिक करणार आहे, तो पॅटर्न ते कधीच थांबू देणार नाहीत. आणि तुमच्या कुळाचा आणि तुमच्या घराण्याचा पॅटर्न तुम्ही नावलौकिक खूप उंचावणार आहात, खूप मोठा करणार आहात, असा मेसेज बाप्पांचा आहे, नवदुर्गांचा आहे. आणि नवदुर्गांची सिंहगर्जना हीच तुमच्या शत्रूंच्या मनात एक अशी काहीतरी मनात त्यांच्या हे आहे ना की आता हे काय करत नाही, असं चुकीचा त्यांचा जो समज, गैरसमज, जो गोड गैरसमज होता ना त्यांचा चांगला, आता त्यांना अशी थप्पड नवदुर्गा देणार आहेत की नाही की त्यांची आता हे मेंदू बंद पडलेला चालू होणार आहे. तुम्ही म्हणाल मी असं बोलते, पण असे मेसेजेसच मला कनेक्ट होत आहेत की त्यांनी तुम्हाला खूप त्रास दिला आहे, त्यांनी तुम्हाला खूप त्रास दिला आहे, तर तो सगळा त्रास संपतोय आणि तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये पुढं जाताय आणि खूप ब्लेस्ड सोल आहात. Thank you, thank you so much. Reading कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि रीडिंग ज्यांच्याशी रेझोनेट होते त्यांनी मला मेसेज करायचा आहे चॅनलला आणि शेअर करायचे आहेत व्हिडिओ. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण आपली जी एनर्जी आहे या व्हिडिओजना किंवा आपल्या ह्या चॅनलची जी एनर्जी आहे ती सबस्क्रायबर्सची एनर्जी असते. तर नक्की व्हिडिओना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पर्सनल रीडिंग तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you, thank you so much. आपण आपल्या चॅनलला कोणतेही चार्जेस घेत नाही पर्सनल रीडिंगसाठी आणि फक्त तुम्ही चॅनलला डोनेट करू शकता स्वइच्छेने. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वइच्छेने चॅनलला डोनेट करू शकता, कारण ते डोनेशन एका चांगल्या कामासाठी पुढं त्याचं हे होणार आहे, तर त्याच्यासाठी ते डोनेशन असतं. Okay, thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya. Thank you so much, bye.